या सरकारला ज्यांनी पाठिंबा दिला आहे ते मराठा नेते अजितदादा पवार आणि एकनाथराव शिंदे यांनी या मुद्द्यावर ह्या सरकारचा फडणवीसांचा पाठिंबा काढून घ्यावा आणि मराठ्यांना दिलासा द्यावा.
शब्द दिलता की सगळे मुंबईत धडका म्हणून आम्ही मोटरसायकलवर आज आलेलो आहोत. अशा पावसा पाण्यामध्ये आमचा सर्व मराठा बांधव आज उभा आहे आणि हो पाय रोवून उभा आहे. जर कुणाला जर वाटत असेल की मराठा बांधव आज शांत काय आहे, त्याचं कारण फक्त मनोज दादांनी दिलेला शब्द आहे. आणि जर हा शब्द कधी जर मराठा बांधवांनी ऐकला आणि न ऐकला तर याचा परिणाम सर्व सरकारला भोगावा लागेल.
या सगळ्या मराठा आमदारांनी आपल्या समाजासाठी राजीनामा तर द्यावा, नाहीतर फडणवीसांना राजीनामा द्यायला सांगावं आणि पाठिंबा काढून घ्यावा.
मनोज जरांगे यांच्या आव्हानानंतर मोठ्या प्रमाणात मराठा समाज बांधव मुंबईमध्ये एकवटला असून मुंबईमध्ये मराठा समाज बांधवाची प्रचंड मोठी गर्दी झालेली आहे. अनेक रस्ते पॅक झालेले आहेत, अनेक बस ट्रॅफिक जाम झालेलं आहे, मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. मात्र मनोज जरांगे यांच्या आव्हानानंतर काही मराठा समाज बांधव आपल्या आपल्या वाहनतळाकडे निघून गेलेले आहेत. आज थोड्या वेळापूर्वी म्हणजे 11-12 वाजता मनोज जरांगे यांनी आपल्या उपोषणाला सुरुवात केली आणि उपोषणामध्ये अनेक मराठा नेते किंवा इतर समाजाचे आमदार त्यांना भेटून गेले. त्यामध्ये माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके असतील, गेवराईचे आमदार विजयसिंह पंडित असतील, आता नुकतीच बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी त्यांची भेट घेतली आहे. आणि यानंतर मुख्यमंत्री सुद्धा सह्याद्री अतिथीगृहात दाखल झाला असून राज्याचे पोलीस महासंचालक हे सुद्धा या ठिकाणी दाखल झाले आहेत. कायदा सुव्यवस्थेबद्दलची माहिती ते जाणून घेत आहेत आणि मोठ्या प्रमाणात लोक जमलेले आहेत. आपण त्यांना विचारूया त्यांच्या काय नेमक्या भावना आहेत, कुठून आलात, आरक्षणाबद्दलचे त्यांचे काय मत आहेत, आपण त्यांना विचारूया. सर, काय सांगाल, कुठून आलात तुम्ही?
आम्ही तुळजापूर तालुक्यातून दिंडेगावातून आलो आहोत, धाराशिव जिल्हा.
म्हणजे धाराशिव जिल्हा.
आमचा सरकारने अंत पाहू नये, आम्हाला आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही मुंबई सोडणार नाही. एक मराठा,
आणि
जय भवानी,
शिवाजी. गेले 2-3 वर्ष सरकार आरक्षणाचे आश्वासन देते, सगळे सोयऱ्यांचे सर्व कागदपत्रांचे आश्वासन देते, पण ते पूर्ण करत नाहीत. सरकार ज्या वेळेस आंदोलन मोड चर्चा करून वगैरे वेळ मारून नेण्याचा प्रयत्न करते.
आम्ही मुंबई सोडणार नाही म्हणजे नाही, आम्हाला आरक्षण मिळालंच पाहिजे. आरक्षण आमच्या हक्काचं आहे.
नाही मिळालं तर
आम्ही मुंबई सोडणारच नाही, आमचा जीव पण जाऊ दे या ठिकाणी.
ओबीसी मधून आरक्षणाची मागणी होते, पण ओबीसीचे नेते विरोध करत आहेत, त्यांना काय सांगाल तुम्ही?
त्यांना आम्ही एकच सांगू, आमच्या नोंदी सापडलेत. आम्ही काय असं कोणाचं हिरावून नाही घेत आहे. आमच्या नोंदी सापडलेत म्हणून आम्ही मागतोय. आमचे आणि आमच्या हक्काचं आहे म्हणून मागतोय.
तुमच्या नोंदी सापडल्यात का?
आमच्या नाही सापडल्या पण आमच्या भावंडाच्या सापडल्या, आम्ही त्यांच्यासाठी आलोय. आमच्या पण सापडतील. आणि
गावामध्ये तुमच्या गावामध्ये किती जणांच्या नोंदी सापडल्या सगळे सोयऱ्यांच्या?
सगळे सोयऱ्यांच्या दोन चार ठिकाणी आमच्या सापडलेले आहेत, पण ते आमचे पाहुणे आहेत. तर आमची मागणी आहे सगळे सोयरे पण झाले पाहिजे.
त्यांच्या याच्यावर तुम्हाला तसे प्रमाणपत्र दिले जात नाहीत का?
नाही ना, दिले जात नाहीत ना, म्हणून तर आलो आम्ही. सगळे सोयऱ्यांना झालं पाहिजे.
दादा, काय सांगाल, कुठून आलात तुम्ही?
मी धाराशिव मधून आलो, दिंडेगाव.
दिंडेगाव, ओके. काय सांगाल, काय किती दिवसासाठी आलात?
आता काय, जो पस्तर मनोज दादा म्हणत नाही तो पस्तर आम्ही पण हाणणार नाही. हो.
किती दिवसाचं राशन पाणी घेऊन आलात?
कमीत कमी एक 15 दिवस तरी घेऊन आलोय.
काय सांगाल दादा, कुठून आलात तुम्ही?
आम्ही धाराशिव जिल्हा, तालुका तुळजापूर, गाव दिंडेगाव येथून आला आहे.
काय करता तुम्ही?
काय नाही, आम्ही शिक्षण करतो.
शिक्षण झाले?
झाले.
नोकरी मिळाली का?
नाही मिळाली नाही.
मग आरक्षण पाहिजे नोकरीसाठी?
हा, आरक्षण पाहिजे.
नोकरीसाठी यांना आरक्षण पाहिजे. त्यासाठी नोकरी मिळालं तरच आम्ही इथून, आरक्षण मिळालं तरच आम्ही इथून जाणार, अशी या लोकांची भावना आहे. दादा, काय सांगा, कुठून आलात तुम्ही?
धाराशिव जिल्हा, तुळजापूर तालुका.
तुम्ही पण दिंडेगावचे?
दिंडेगावचे, हा.
दिंडेगावचे किती जण आलात?
दिंडेगावचे जवळजवळ 15-20 जण आहेत, 20 जण आहेत.
बर बर बर
तालुका तुळजापूर.
काय काय आरक्षण घेऊनच जाणार का?
आरक्षण घेऊनच जाणार.
इथं मुंबईमध्ये पाऊस येतोय, पाणी येतंय, सारखं सतत पाऊस असतोय, काय चिंता आहे का नाही त्याची?
काही जरी झालं तर आम्ही हलणार नाही.
काय सांगाल?
माननीय मनोजदादा जरांगे यांच्या उपोषणाला आम्ही पाठिंबा देण्यासाठी पूर्ण धाराशिव जिल्ह्यातील आम्ही दिंडेगाव गावातील आम्ही एक 15 ते 20 जण आम्ही आलेले आहे. एका गावातून, आमचं गाव छोटं आहे तरी आम्ही 15-20 जण आम्ही आलेले आहे आणि आम्ही इथं आरक्षणाला आमच्या मागण्या मान्य झाल्याशिवाय आम्ही मुंबई सोडणार नाही.
धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर तालुक्यातील दिंडेगाव येथून आलेले लोक आहेत. ते म्हणतायत की जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही, अशी त्या लोकांची भावना आहे. या ठिकाणी लहान एक मुलगा पण आलाय आंदोलनामध्ये सामील व्हायला. मित्रा, काय सांगेल, कुठून आलास तू?
अक्कलकोट.
अक्कलकोटून. आरक्षण पाहिजे का?
होय.
कशासाठी पाहिजे आरक्षण?
माझ्या शिक्षणासाठी.
बर, काय म्हणजे शिक्षणाचे आरक्षण मिळाल्यावर काय फरक पडणार तुझ्या शिक्षणात?
खूप हे होय.
फी वगैरे माफ होणार, कमी पैसे, दुसऱ्या आरक्षण असलेल्यांना कमी पैसे द्यावे लागणार, तुला जास्त द्यावं लागणार, नंतर तुला कमी पैसे द्यावे लागतील, बरोबर? काय बनायचं तुला?
NOS मध्ये आरक्षण भेटतंय.
बर, पण तुला काय व्हायचं मोठं झाल्यावर?
पोलीस.
पोलीस व्हायचंय. म्हणजे आरक्षण मिळाल्यावर पोलीस व्हायला सोपं होतंय, बरोबर? ठीक आहे. दादा, काय सांगाल?
या सरकारला ज्यांनी पाठिंबा दिला आहे ते मराठा नेते अजितदादा पवार आणि एकनाथराव शिंदे यांनी या मुद्द्यावर ह्या सरकारचा फडणवीसांचा पाठिंबा काढून घ्यावा आणि मराठ्यांना दिलासा द्यावा.
मराठा आमदार पण सरकार भाजपमध्ये पण मराठा आमदार आहेत ना?
त्या सगळ्या मराठा आमदारांनी आपल्या समाजासाठी राजीनामा तर द्यावा, नाहीतर फडणवीसांना राजीनामा द्यायला सांगावं आणि पाठिंबा काढून घ्यावा, एवढं आमचं मत आहे.
मग दबाव टाकणार का आमदारांवर राजीनाम्यासाठी?
ते राजकीय लालसेपोटी त्या फडणवीसच्या पाठिंबा द्यायला आणि सरकार चालवा लागले. ते
मतदान तर तुम्हीच केलात, निवडून तर तुम्हीच आणलात आणि आता परत राजीनामा.
अपेक्षा वेगळ्या होत्या, त्या पद्धतीनं फडणवीस जे बोलतात ते कधी करत नाहीत. ते सगळ्या मराठा मतदारांच्या त्यांनी अपेक्षा भंग केलेल्या आहेत.
म्हणजे अपेक्षा बंद केल्या तुमच्या त्यांनी.
बोलतात एक आणि करतात एक. ज्यावेळी विरोधात होते त्यावेळी त्यांनी कसल्याही परिस्थितीत आरक्षण द्यायला पाहिजे आणि ह्या सरकारच्या मनात नाही आरक्षण द्यायचं आणि मुख्यमंत्र्यांच्या मनात नाही म्हणायचे, पण आता हे मुख्यमंत्री आहेत स्वतः, पण वेळ काढूपणा घेत आहेत, त्यामुळे त्यांना कसल्याही परिस्थितीत घरी घालवावं हे अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे यांनी करावं अशी आमची विनंती आहे.
अजून कोण बोलणार आहे का?
हा, हॅलो, हा, परभणी जिल्हा सर, आम्ही परभणी जिल्ह्याहून आलो. कमीत कमी 50-50 जण आलो. परभणी जिल्हा, पूर्णा तालुका, खांबेगाव गाव, तिथून 50-50 जण आलो. मुद्दाम एवढ्या पाण्या पावसाचं इकडंच येतो सर आम्ही. आणि जोपर्यंत
गाड्या कुठे थांबवल्यात? गाड्या कुठे थांबवल्या तुमच्या?
गाड्या तिकडं वाशीला काय थांबल्या, इकडं वाशीहून काढल्या, इकडं वाटावर आजू काढवल्या थांबून नाही ना, गाड्या सोडल्या तिकडं, पायानं आलोत आम्ही इकडं.
येऊ दिले का पोलिसांनी?
आणि पायानं येऊन मुद्दाम सकाळी हे गाठलंच. पाऊस जर चालू झाला, पाऊस चालू झाला तरी सोडलंच नाही आम्ही, मुद्दाम सोडलंच नाही.
मी स्वतः बीड जिल्ह्यातून गेवराई तालुक्यातून विजय सेपंड्याच्या मतदारसंघातून आलो. आमच्या बीडमधील गावागावातून एका गावातून 3 ते 4 गाड्या आलेल्या आहेत. असंख्य मराठा बांधव बीडमधून जमा झालेले आहेत. खासदार असो, आमदार असो किंवा कोणताही व्यक्ती आमच्या गावात थांबलेला नाही. आणि आज इथं मी आल्यानंतर आम्ही मोटरसायकलला आलो. मोटरसायकल फक्त मनोज दादाने शब्द दिलता की सगळे मुंबईत धडका म्हणून आम्ही मोटरसायकलवर आज आलेलो आहोत. अशा पावसा पाण्यामध्ये आमचा सर्व मराठा बांधव आज उभा आहे आणि हो पाय रोवून उभा आहे. जर कुणाला जर वाटत असेल की मराठा बांधव आज शांत काय आहे, त्याचं कारण फक्त मनोज दादाने दिलेला शब्द आहे. आणि जर हा शब्द कधी जर मराठा बांधवांनी ऐकला आणि ना ऐकला तर याचा परिणाम सर्व सरकारला भोगावा लागेल. आम्ही स्वतः सरकारला मतदान केलेलं आहे, पण आता इथून पुढे जर आम्हाला विचार करायला लागेल मतदान करताना, तर सरकारने पण आपला विचार करावा आणि आपले दोन मराठा उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आणि अजितदादा यांनी आपल्या मराठा बांधवासाठी मागं उभा राहावं अशी माझी मी त्यांच्याकडे एक इच्छा व्यक्त करतो. आणि आमचे जे आज आमचे किती हाल होऊन द्या तरी मराठा बांधव इथून ओबीसीतून आरक्षण घेतल्याशिवाय जाणार नाही म्हणजे नाहीच.
जर मला आरक्षण नाही दिलं तर भाजपला किंवा या सरकारला मतदान करणार अशी लोकांची भावना आहे. सदावर्ते, गुणरत्न सदावर्ते आणि लक्ष्मण हाके हे खूप विरोध करतात आरक्षणाला.
त्यांना फक्त फेमस व्हायचं आहे, पब्लिसिटी करायची त्यांची स्वतःची, त्यासाठी त्यांनी हे करायचं, त्यांच्याच्यानं काय होत नाही. आणि आम्ही आमच्या हक्काचं आरक्षण मागतोय, आम्ही कोणाचं हिरावून घेत नाही.
लक्ष्मण हाके आणि गुणरत्न सदावर्ते यांना फक्त प्रसिद्धीचा हव्यास आहे, त्यांना फक्त पब्लिसिटी स्वतःची करायची असते असा आरोप या ठिकाणी होते. आपण बघत आहे पाऊस मोठा पाऊस पडत आहे. या पावसात, भर पावसात सुद्धा मराठा समाजाचा उत्स्फूर्त प्रतिसाद या आंदोलनाला मिळतोय. मनोज जरांगे आझाद मैदानावर सध्या उपोषण करत असून त्यांचं उपोषण चालू आहे. विविध राजकीय पक्षाचे आमदार आणि इतरही काही लोक त्यांना मुंबई या ठिकाणी भेटण्यासाठी येत आहेत आणि भर पावसात मराठा समाजाचा भर पावसामध्ये हे आंदोलन चालू आहे. अनेक आझाद मैदानाच्या बाहेर आपण जर बघू शकता इथं वाहनांच्या रांगा लागल्या आहेत, मोठ्या प्रमाणात वाहनांच्या रांगा लागल्या आहेत. आझाद मैदान इथं पुरत नाही आहे. आझाद मैदानाच्या बाहेर लोकांनी आपलं घोषणाबाजी वगैरे सुरू केली आहे. या ठिकाणी बघत असाल तर मोठ्या प्रमाणात वाहतूक विस्कळीत झालेली आहे. मोठ्या प्रमाणात वाहतूक, अनेक बस या ठिकाणी विस्कळीत झाल्या. खरं तर सकाळी 8 वाजल्यापासून ते 11 ते 12 वाजेपर्यंत या ठिकाणी ट्रॅफिक जाम होती. अनेक बसेस अडकल्या होत्या. बसमध्ये अनेक अनेक जे प्रवासी असतात ते अडकले होते. मात्र त्यांना कालांतराने 12च्या पुढून त्यांना ते बस इथून वाहने वगैरे सोडता आले. आता सुद्धा ट्रॅफिक थोडीशी संत गतीने या ठिकाणची सुरू असून मोठ्या प्रमाणात मराठा समाज या ठिकाणी एकवटला आहे. आरक्षण घेऊनच जाणार, आरक्षण घेऊनच मुंबई सोडणार अशी या मराठा समाजातल्या बांधवांची गर्जना आहे. कॅमेरामॅन रविकांत कापसेसह मी प्रकाश पाटील, story.com, Mumbai.